भिगवणचे सामाजिक कार्यकर्ते रमेश बाबा धवडे यांचं सलग 6व्या दिवशी उपोषण सुरू आहे. लोकहिताच्या 12 मागण्यांसाठी Indapur तालुक्यातील भिगवण इथले सामाजिक कार्यकर्ते रमेश बाबा धवडे हे भिगवण इथल्या दुर्गा माता मंदिरात उपोषणाला बसले. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी विजयकुमार गायकवाड यांनी. त्यांच्या उपोषणाचा आज 6वा दिवस आहे, तरीही शासन पातळीवर या उपोषणाची दखल घेतली नसून त्यांची तब्येत खालावलेली दिसून येते. तर पाहूयात भिगवण इथले सामाजिक कार्यकर्ते रमेश बाबा धवडे कोणत्या मागण्या घेऊन उपोषणाला बसलेत.
Indapur तालुक्यातील भिगवण येथे दुर्गा माता मंदिरात सामाजिक कार्यकर्ते रमेश बाबा धवडे हे गेले 6 दिवस उपोषणाला बसलेत. शासन दरबारी त्यांनी शासनाला काही 12 मागण्या केलेल्या आहेत आणि त्या 12 मागण्यासाठी त्यांनी सलग 6व्या दिवशी आपलं उपोषण चालू केले. परंतु शासनाकडून या उपोषणाची कुठलीही दखल आजपर्यंत घेतली गेलेली नाही. आपण स्वतः रमेश बाबा धवडे यांच्याकडून या उपोषणाविषयी माहिती घेणार आहे. तुम्ही हे ज्या उपोषणाला बसला ते काय मागण्या आहेत तुमच्या?
आम्ही महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब व चीफ सेक्रेटरी यांना पत्र देऊन आपल्या महाराष्ट्र राज्यातील मागण्या केलेल्या, लोकांच्या जीवनाविषयी मागण्या केलेल्या आहेत. त्यामध्ये प्रमुख मागणी आहे की राज्यामध्ये जलजीवन मिशन योजनेअंतर्गत जे कामं चालू आहेत त्यामध्ये आर्थिक गैरव्यवहार होऊ नये म्हणून त्या योजनांचा तपशील आराखडा पत्रक ते ग्रामसभेमध्ये मांडण्यात यावे, ज्यामुळे त्यामध्ये आर्थिक गैरव्यवहार होणार नाही. त्याचबरोबर सहकार क्षेत्रामध्ये जो चाललेला आर्थिक गैरव्यवहार आहे, पतसंस्था असतील, सोसायट्या असतील, सहकारी साखर कारखाने असतील, जिल्हा बँका असतील किंवा महानंद डेअरी जे आता बंद झालेले आहे, तर ह्या सहकारी संस्थांमधील आर्थिक गैरव्यवहार बंद होऊन त्याचं रक्षण व्हावं म्हणून आम्ही उपोषणाला बसलेलो आहे. त्याचबरोबर बाजार समित्या ज्या आहेत महाराष्ट्र राज्यातील, त्यामध्ये जो शेतकरी माल विक्रीस नेत असतो त्या माल विक्रीवरती गावोगावचे ग्रामपंचायतचे लोक, ते ग्रामपंचायतचे कार्यकारी मंडळ त्यांच्याकडून नियमबाह्यपणे कर घेतात. शेळी मेंढीला 10 रुपये आणि धान्याच्या पोत्याला 5 रुपये घेतात. तो नियमबाह्य कर त्यांनी घेऊ नये हा आमची मागणी आहे. त्याचबरोबर APMC मार्केटमध्ये जो शेतकऱ्यांनी भाजीपाला, तरकारी आणि धान्य वगैरे नेलेले आहेत त्याचा बाजारभाव व्यवस्थित देण्यासाठी, व्यवस्थित शेतकऱ्यांना मिळावं म्हणून कार्यकारी मंडळाची जबाबदारी आहे. त्या कार्यकारी मंडळाने सुद्धा ती प्रामाणिकपणे पार पाडावी.
गावच्या प्रत्येक गावामध्ये ग्रामपंचायत असते आणि ते ग्रामपंचायतचं कार्यकारी मंडळ आणि ते लोक, त्यातील लोक ह्या प्रत्येक गावातील नागरिकांशी व्यवस्थितशीर राहत नाहीत, त्यांना प्रतिष्ठा देत नाहीत, त्यांच्या मागण्यांकडं बंधुत्व भावनेने लक्ष देत नाहीत, त्यांचं कर्तव्य पार पडत नाहीत, त्यांच्याकडे केलेल्या मागण्याकडं दुर्लक्ष करतात. म्हणून तक्रार घेऊन आपण पंचायत समितीकडे गेलो तर पंचायत समितीचे BDO लक्ष देत नाहीत. त्यांच्याविरुद्ध तक्रार करायला जिल्हा परिषदकडे गेलो तर जिल्हा परिषदचे अधिकारी त्याकडे लक्ष देत नाहीत, दुर्लक्ष करतात. ही तक्रार घेऊन आपण मुंबईला गेलो तर मुंबईचे अधिकारीही लक्ष देत नाहीत. म्हणजे एकंदरीत शासन, त्यांचं शासनाचे प्रशासकीय अधिकारी व लोकप्रतिनिधी त्यांचे कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडत नाहीत. त्याचबरोबर या राज्यातील जनता देखील त्यांचे कर्तव्य प्रामाणिकपणे कर्तव्य पार पाडत नाही. ह्यामुळे ह्या समस्या आलेल्या आहेत. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोरोनापूर्व काळामध्ये ज्या रेल्वे गाड्या चालू होत्या आणि कोरोना काळामध्ये रेल्वे गाड्या बंद झाल्या आणि त्या कोरोना संपल्यानंतर आत्ता ज्या चालू झालेल्या आहेत गावोगावी, जशा भिगवण गावामध्ये सुद्धा भिगवणमधून जातात, पण पूर्वीच्या ज्या गाड्या भिगवणला थांबत होत्या त्या गाड्या आता भिगवण गावामध्ये थांबत नाही. त्यामुळे या परिसरातील लोकांची गैरसोय झालेली आहे.
आणि या संपूर्ण मागणीसाठी तुम्ही उपोषणाला बसले, परंतु आज उपोषणाचा सलग 6वा दिवस असताना शासन पातळीवर तुम्हाला कोण भेटायला आलं का काही वेळ?
नाही, आजपर्यंत मी 6वा दिवस माझा उपोषणाचा आहे. पोलीस लोक येतात आणि संध्याकाळचं मला संरक्षणासाठी ते पोलीस असतात, दिवसाही असतात, परंतु शासकीय अधिकारी कोण किंवा या गावातील कोण आलेलं नाही.
सलग 6वा दिवस असल्यामुळे तुमच्या तब्येतीवर त्याचा परिणाम झालेला दिसतोय. बोलताना तुमचं अंग थरथर कापतंय, काय वाटतं तब्येतीची काय?
आता 6 दिवस उपोषण झाल्यामुळे एवढं तेवढं वाटणार, पण माझ्या समोर एक ध्येय आहे. मी माझ्या संपूर्ण जीवनामध्ये आत्तापर्यंतच्या गांधी, विनोबा, पंडित जवाहरलाल नेहरू, जयप्रकाशजी आणि स्वामी विवेकानंद यांचे जीवनचरित्र, शहीद भगतसिंग, नेताजी सुभाषचंद्र बोस, जे राष्ट्रासाठी ज्यांनी जीवन समर्पित केलेलं आहे, असे महान सत्पुरुष आणि ह्यांच्या प्रेरणेमुळं आणि त्यांनी जे सांगितलेलं आहे त्यांच्या तत्वावर मी काम करत असतो. त्यामुळं जरी मला असा त्यांच्यामुळं मला प्रेरणा मिळते आणि या गावातील आणि या राज्यातील जनतेचे मला शुभेच्छा आहेत, आशीर्वाद आहेत. त्याच्यामुळं त्या प्रेरणेमुळं मी मानसिक प्रेरणा मिळते म्हणून मी उपोषण करतो आहे.
तर हे होते उपोषणकर्ते सामाजिक कार्यकर्ते रमेश बाबा धवडे यांचा उपोषणाचा आज 6वा दिवस आहे आणि या उपोषणाविषयी आपण उपोषणासाठी का बसलो आहे त्या मागण्या त्यांनी सांगितल्या. त्याचप्रमाणे शासन पातळीवर त्या आपली त्यांची कुठलीही दखल घेतलेली नाही हे त्यांनी सांगितले. त्याचबरोबर सलग 6वा दिवस उपोषणाचा असल्यामुळे त्यांची तब्येत खालावलेली आपल्याला दिसून येत आहे. परंतु महापुरुषांचे विचार डोळ्यासमोर ठेवून मी हे कार्य करत असल्यामुळे ते माझ्यामध्ये त्या महापुरुषांची ऊर्जा निर्माण होती असं त्यांचं म्हणणं आहे. मी कॅमेरामॅन राहुल पटपडेसह विजयकुमार गायकवाड, star Maharashtra news, Bhigwan, Indapur.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.